नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन यासंबंधी पहिला व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेअंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या नऊ घटकांविषयी माहिती घेतलेली आहे आणि या नऊ घटकांसाठी अंदाजे किती रुपयांचा निधी हा शासनाने राखून ठेवलेला आहे ते सुद्धा आपण बघितलेलं होतं. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही फक्त विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागात आणि अशा दोन विभागांत मिळून एकूण एकोणीस जिल्ह्यात ही योजना राबवण्यात येणार आहे आणि योजनेचा कालावधी हा तीन वर्षाचा असणार आहे, दोन हजार चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस. तर मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या चॅनलला एक नवीन Playlist तयार केलेली आहे, ज्यामध्ये आपण त्या Playlistला नाव दिलेलं आहे पशुसंवर्धन विभाग योजना. तर त्या ठिकाणी आपण या सिरीजचा पहिला भाग बघू शकता आणि आता आपण बघणार आहोत या नऊ घटकांपैकी जो पहिला घटक आहे, तर ज्यामध्ये आपण बघणार आहोत उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे वाटप. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यात तीन वर्षात एकूण तेरा हजार चारशे दुधाळ गाई किंवा म्हशींचे वाटप करण्यात येईल आणि ही योजना फक्त विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांसाठीच आहे. आता योजना अजून सुरू झालेली नाही, ती लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि पशुसंवर्धन विभागाअंतर्गत ही योजना राबवण्यात येईल. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याआधी आपल्याला योजनेसंबंधी विस्तृत अशी माहिती असणं गरजेचं आहे, त्याकरता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा, या योजनेमध्ये काय अटी व शर्ती आहेत त्या आपण बघूया. तर पहिली अट या ठिकाणी आहे, एका लाभार्थ्यास प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान आठ ते दहा लिटर दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय किंवा म्हैस असा वाटप करण्यात येईल. त्यानंतर क्रमांक दोन ला आहे, वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग, काऊ कॉलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक असेल. त्यानंतर वाटप केलेली गाय किंवा म्हैस तीन वर्षांपर्यंत विकता येणार नाही. क्रमांक चार ला आहे, वाटप केलेली गाय किंवा म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांची नावे तारण ठेवण्यात येईल, म्हणजे गहाण ठेवण्यात येईल. क्रमांक पाच ला आहे, वाटप करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांचा तीन वर्षासाठी विमा उतरवणे आवश्यक आहे किंवा बंधनकारक आहे. आणि क्रमांक सहा ला आहे, विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य आहे किंवा रोख प्रतिपूर्ती करता येणार नाही. तर बघा मित्रांनो, अशा ह्या अटी आहेत. आता आपण बघणार आहोत लाभार्थी निवडीचे निकष काय असतील. तर पहिला निकष आहे, शेतकरी पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी दोन दुधाळ जनावरे असावी. तर ज्या शेतकऱ्यांकडे किंवा पशुपालकांकडे आधीच दोन दुधाळ जनावरं आहेत अशा शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना या योजनेचा लाभ घेता येईल. क्रमांक दोनला आहे, दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान तीन महिने खाजगी किंवा सहकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. क्रमांक तीनला आहे, प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी किंवा पशुपालकांनी लाभ घेतलेला असेल अशा शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना टप्पा दोन अंतर्गत लाभ घेता येणार नाही. क्रमांक चारला आहे, कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती निवडीस पात्र असेल. आणि क्रमांक पाचला आहे, एका गावात जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडीस पात्र असतील. तर हे काही निकष आहेत. यानंतर बघा, जेव्हा आपली निवड होईल त्यानंतर खरेदी करताना किंवा अनुदान कशा प्रकारे असेल ते बघा. तर यामध्ये बघा, दुधाळ जनावरे खरेदी करताना शेतकरी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची सेवा घेतील किंवा खुल्या बाजारातून उच्च उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींची खरेदी करतील. क्रमांक दोनला प्रति गाय किंवा म्हशीची किंमत साधारणपणे एक लक्ष म्हणजे एक लाख इतकी गृहीत धरण्यात आलेली असून त्यामध्ये दुधाळ जनावरांसाठी डिजिटल ट्रॅकिंग सिस्टीम व दुधाळ जनावरांच्या वाहतुकीचा खर्च तसेच तीन वर्षांचा विमा या बाबींचा समावेश असेल. आणि लाभार्थ्यांना यासाठी पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये यापैकी जी कमी रक्कम असेल ती अनुदान म्हणून मिळेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला प्रति गाय किंवा प्रति म्हैस जास्तीत जास्त पन्नास हजार एवढी सबसिडी मिळू शकते. क्रमांक चारला आहे, गाय किंवा म्हैस खरेदीचा पुरावा व विमा पावती सादर केल्यानंतर व त्याबाबत भारत पशुधन प्रणालीवर खातरजमा केल्यानंतर संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्याकडून लाभार्थ्यांना देण्यात येणारे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा करण्यात येईल. आणि क्रमांक पाचला आहे, संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी प्रकल्पांतर्गत खरेदी केलेल्या किंवा करण्यात येणाऱ्या गाई म्हशींचा स्वतंत्र तपशील ठेवण्यात येईल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण लाभार्थी निवडीचे निकष सुद्धा बघितले आहेत आणि लाभार्थी निवड झाल्यानंतर तुम्हाला अनुदान कशा प्रकारचं आणि किती मिळेल, तर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान या ठिकाणी मिळू शकतं. आणि मित्रांनो, ही योजना लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. जेव्हा योजना सुरू होईल तेव्हा याबाबतचं अपडेट दिला जाईल आणि कुठली वेबसाईट आहे, अर्ज कसा सादर करायचा याबद्दल सुद्धा माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि मित्रांनो अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.